मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील नाशिक हे शहर आपल्या राज्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या ठिकाणी वसलेलं आहे. तर मित्रांनो, काही ना काही कामानिमित्त सुद्धा नाशिकला अनेक जण येत असतात. तुम्ही जर या शहरामध्ये आलात तर व्हेज आणि नॉन व्हेज जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सध्या मी गंगापूर रोडवरच्या हॉटेल स्वाद या ठिकाणी आहे आणि आपल्यासोबत हॉटेल मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या हॉटेलचं वैशिष्ट्य काय आहे ते जाणून घेऊ.
माझं नाव अरुण सानप, मी हॉटेल स्वादचा सर्वेसर्वा. ही आमची तिसरी शाखा आहे स्वाद हॉटेलची आणि आमचं पहिली जी शाखा आहे ती तालुका निफाड विंचूर येथे नाशिक संभाजीनगर हायवेलाच आहे. आणि तिथे पण आम्हाला जो प्रतिसाद होता त्या एवढा भरभरून प्रतिसाद ग्राहकांचा एक अल्पावधीत मिळाला. त्याच्यामुळे आम्ही नाशिकमध्ये गेल्या लास्ट इयरला एक शहीद सर्कल येथे जयंत सर्कलला छोटं एक आउटलेट सिटीच्या हिशोबाने चालू केलं, पण तिथं पण एवढा भरभरून प्रतिसाद भेटला की आम्हाला नाईलाजाने एक मोठ्या स्वरूपात आम्हाला सिटीमध्ये एक नवीन सेटअप तयार करायला लागला. आणि गेल्या 4-5 महिन्यापासून एक चांगल्या प्रकारचं ग्राहक आमच्याशी जोडला गेले आहे. का तर फक्त आमची चव, एक घरगुती जेवण जसं म्हणतो आपण, एक नॉनव्हेजचं महाराष्ट्रीयन जे झणझणीत असं जे जेवण आहे, कारणाचं मटण म्हणशाल किंवा गावरान चिकन, एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे गावरान चिकन, आमचं प्युअर गावरान जे चिकन आहे ते आम्ही ग्राहकांना आज देतो आहे. तर नक्कीच तुम्ही जर या गोष्टीचा आस्वाद म्हणजे खवय्ये जे लोक आहेत ते तर आमच्यापर्यंत एवढं सांगितल्यानंतर येणारच, त्यात काही शंका नाही. तर नक्कीच व्हेज नॉन व्हेज जेवण, सी फूड झालं, प्लस पॉईंट आपल्याकडे एक AC banquet hall आहे. छोटे मोठे प्रोग्राम आपले असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करा. एक चांगली चव किंवा एक चांगल्या सगळ्या गोष्टीचा ॲम्बियन्स आहे, ॲम्बियन्स हॉटेलचा खूप छान आहे, एक AC banquet hall आहे आणि बळवंतनगर गंगापूर रोड येथे चौथी शाखा आमची आहे. नक्की एकदा व्हिजिट करा आणि आमच्या जेवणाचा एकदा आस्वाद घ्या. शाकाहारीमध्ये तुम्हाला पनीरचे पदार्थ, मशरूम आहे, व्हेजिटेबल्समध्ये सगळ्या पालेभाज्या म्हणा किंवा महाराष्ट्रीयनमध्ये आपलं सोप्या भाषेत म्हणा, बेसन पिठलं, ज्वारीची भाकरी, चपाती, भज्याची आमटी, वांग्याचं भरीत, हे सगळे प्रकार आम्ही ग्राहकांना देतोय. लोकांना आज घरगुती जे जेवण आहे ते पाहिजे हॉटेलमध्ये पण गेल्यावर, आणि त्यामुळे त्या ग्राहकाला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा काय प्रवासात जे आहे, जे बाहेरून लोकं येतात, टुरिस्ट जे लोकं येतात त्यांना पण भरपूर प्रवास करायचा असतो, तर त्यांना पण कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतो. प्रोफेशनल स्टाफ आहे आमच्याकडे, चांगल्या प्रकारची सर्व्हिस ग्राहकांना देतो, स्वच्छता आहे, या सगळ्या गोष्टींना आम्ही धरून एक हॉटेल चालवतो. आणि माझी एक गेल्या 10 वर्षातली चौथी शाखा आहे आणि विंचूर संभाजीनगर येथे आमचं शुद्ध शाकाहारी हॉटेल वेदांत नावाने शुद्ध शाकाहारी आउटलेट आहे. पहिलं 10 वर्षापूर्वीचं ते आउटलेट आहे आमचं. नंतर एक समोरच तिकडे एक ग्राहकांचा प्रतिसाद की बाबा एवढं व्हेज चांगलं द्या तुम्ही, एक नॉन व्हेजच्या खवय्यांसाठी पण एक काहीतरी उभं करा तुम्ही. मग आम्ही एक स्वाद नावाचं एक 3 वर्षापूर्वी तिकडे एक रेस्टॉरंट सुरू केलं, हायवेलाच आहे, नाशिक संभाजीनगर हायवेला विंचूर हे गाव आहे छोटंसं, हायवेलाच आहे, तिथं आपलं हॉटेल आहे. बऱ्याच ग्राहकांनापर्यंत आम्ही पोहोचलेलो पण आहे. त्याच्यानंतर आम्ही नाशिकचे जे ग्राहक आहे, नाशिकच्या ग्राहकांच्या आग्रहास्तव एक छोटंसं आउटलेट आम्ही जयंत सर्कल, शहीद सर्कल तिथे आम्ही एक सुरू केलं.
तिथं पण एवढा प्रतिसाद आम्हाला चांगला भेटला की आम्हाला एक मोठं आउटलेटची गरज भासायला लागली की नाही बाबा, कस्टमरला कंटिन्यू वेटिंगला थांबायला लागतंय, त्यांना आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. या कारणास्तव आम्ही एक मोठं बळवंतनगर गंगापूर रोड नवशा गणपती हा परिसर आहे, इथे एक मोठं आउटलेट सुरू केलं. 100-150 लोक ॲट ए टाईम बसतील. एक चांगलं एक ॲम्बियन्स ग्राहकांसमोर ठेवलं आहे. AC banquet hall, एक प्रोफेशनल स्टाफ आहे. सगळ्या गोष्टी तुम्ही डोळ्यांनी बघताय. तुम्ही या, नक्की या एकदा आणि आमच्या जेवणाचा आस्वाद घ्या. आल्यानंतर तुम्ही नक्की आम्हाला भेटा आणि काही सल्ला असेल तो द्या. आमचं जेवण कसं वाटलं त्याचं एक प्रतिक्रिया द्या. ग्राहकांचं समाधान हाच आमचा नफा आहे, या तत्वावर आम्ही काम करतोय. गेल्या 10 वर्षामध्ये माझी चौथी शाखा आहे हॉटेलची. तर ग्राहकांना जे आवडतं ते आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. म्हणून नक्कीच आम्ही आज मार्केटमध्ये एक चांगलं नाव आणि चांगल्या ठिकाणी आम्ही आज बिझनेस करतोय. गावरान चिकन जे आहे, जे प्युअर गावरान आपण म्हणतो, ते कुठेही भेटत नाही. त्याचे जे कॉस्टिंगचा एक विषय घेतला तर ते खूप एक महागडी गोष्ट आहे. मटनपेक्षा पण आज जास्त महाग पडतंय ते. पण जे खवय्ये आहे एकदम, ज्यांना आपण एकदम चोखंदळ खवय्ये म्हणतो, तर त्या लोकांना एवढं आवडतंय ते गावरान चिकन का अक्षरशः डोक्यावर घेतलंय त्यांनी ती गोष्ट. मटनला सोडून चिकनला जास्त प्राधान्य दिलं जात आहे. आणि जे गावरान जी चव आहे, जे पूर्वीच्या काळात आपण घरगुती किंवा गावाखेड्याकडे जी मिळणारी गोष्ट आहे ती आज मी शहरात देतोय. नक्कीच त्या गोष्टीला मला प्रतिसाद भेटणं साहजिकच आहे. आणि आवडीने लोकं खाताय, ग्राहकांना सजेस्ट करताय, फॅमिलीला सजेस्ट करताय. अशा पद्धतीने गावरान चिकन जे आहे खूप चांगला सेल आम्हाला भेटला आहे. आणि प्रामाणिकपणे जे गावरान आहे तर गावरानच आहे. आम्ही ग्राहकांना पटवून सांगतोय की जनरली लोक RR Pathardi वगैरे आता भरपूर व्हरायटी गावरानमध्ये तुम्हाला पण माहिती की या उपलब्ध आहे. पण आम्ही जे फोकस केलं ते 2 पैसे जास्त जाणार, ग्राहकांना पण त्याचं समाधान भेटलं पाहिजे. या स्वरूपातून आम्ही गावरान चिकन थाळीला एक विशेष महत्त्व आणि विशेष प्राधान्य दिलेलं आहे या सेटअपमध्ये. ही गावरान चिकन स्पेशल थाळी जी आहे ती आपली 3 पीस भाजीमध्ये असतात, 3 पीस जे आहे ते फ्रायमध्ये असतात, खिमा असतो, झिंगा चटणी असते, अंडा बॉईल असतं, पापड असतो आणि इंद्रायणी गटका राईस जो आपण म्हणतो का नॉनव्हेजच्या रस्स्याबरोबर एक लिंबू टाकून खाल्लं की बाबा का प्रश्नच नाही. आणि बाजरीच्या भाकरी घरगुती जे म्हणतो मस्त चुरून वगैरे खाण्याच्या हिशोबाने कस्टमरला आपण त्या प्रोव्हाइड करतो आणि आवडत आहे. घरगुती आमच्या मावशी वगैरे ज्या आहे त्या बनवतात सगळ्या आणि चांगल्या प्रतिसाद सगळ्या गोष्टींना आम्हाला भेटतोय. आमच्याकडे इकडे या रोडला पुढे सुला वाईन्स आहे, नंतर त्र्यंबकेश्वरकडे तुम्ही जाऊ शकता, नंतर इकडे सोमेश्वर म्हणून एक प्रसिद्ध डेस्टिनेशन आहे, नवशा गणपती आहे, खूप मोठं गणपती बाप्पांचं देवस्थान आहे. इकडे पुढे सुला वाईन्स आहे, साधना मिसळ ह्याच रस्त्याला आहे पुढे. तर अशा भरपूर असंख्य गोष्टी या रस्त्याला आहे. आणि नाशिक म्हणजे एक महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध ठिकाण आहे. आणि इकडे वणी वगैरे जे टुरिस्ट लोक आहे ते वणी वगैरे या गोष्टींसाठी इकडे नाशिक दर्शनसाठी येतात. रामकुंड, गोदावरी नदी आहे तिकडे रामकुंडावर भरपूर असं खूप मोठी ख्याती आहे. त्या दोन शब्द सांगता नाही येणार एवढी नाशिकची ख्याती आहे.
नक्कीच तुम्ही बाहेरून पण येणार असाल तर माझं जे लोकेशन आहे गंगापूर रोड, बळवंत नगर, जो गंगापूर रोड आहे तिकडेच आमचं हॉटेल आहे. नवशा गणपती परिसर विचारलं कोणाला तर तुम्हाला सहजरित्या आमच्यापर्यंत पोहोचता येईल.
मित्रांनो, नाशिक शहर हे जसं धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे तसं पर्यटनासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि मुंबईकडे जाणारे बहुतांश जण नाशिकमधूनच जातात. तर तुम्ही या शहरात जर आलात तर व्हेजचे सुद्धा पदार्थ आहेतच, परंतु नॉनव्हेजचे जे अतिशय वेगळे युनिक पदार्थ आहेत त्या पदार्थांचा तुम्ही आस्वाद जरूर घ्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि इथे या. धन्यवाद.